Audio Jungle. Audio Jungle.
मी भास्कर पराते, माजी नगरसेवक, प्रभारी लाडकी बहीण योजना, प्रदेश सचिव, भाजप कामगार मोर्चा. आमच्या भारतीय जनता पार्टी मध्य नागपूरच्या वतीने विविध शासकीय योजनेची जबाबदारीसुद्धा माझ्याकडे आहे. ज्याही काही योजना असेल त्या घरापर्यंत पोहोचून देणे ते आमची भारतीय जनता पार्टीची जबाबदारी आहे, आमच्या नेत्यांची जबाबदारी आहे. आमचे मा आमचे आमदार प्रवीणजी दटके, विकासजी कुंभारे, आमचे जे प्रभारी आहे गिरीशजी देशमुख, श्रीकांत आगलावेजी, आमचे शहर अध्यक्ष बंटी कुकडे यांच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकापर्यंत योजना कशा पोहोचावा यासाठी मला जी जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारी अनुरूप आम्ही जागोजागी प्रत्येक वार्डात मागील महिन्याभरापासून कॅम्प लावत आहोत. लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हापासून आम्ही मध्य नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणावर पंधरा ते वीस हजार अर्जही भरलेले आहे. ते अर्जसुद्धा ऑनलाईनसुद्धा केलेले आहे आणि त्या सगळ्यांना कालच आमचे फडणवीस साहेब जे आहे काल आमच्या त्या कार्यक्रमात बोलले की ह्या महिन्यात नारळी पौर्णिमाच्या पहिलेच दोन महिन्याचे पैसे सगळ्या महिलांना जवळपास जवळपास एक कोटी महिलांना ते पैसे येऊन जातील आणि ते सगळे पैसे आले नाही आले, त्या लोकांचे फॉर्म भरले गेले नाही गेले, त्या सगळ्या जबाबदारी भारतीय जनता पक्षाच्या खांद्यावर आहे. आणि ते जबाबदारी आम्ही प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता आमच्या हे पार पाडण्यासाठी आम्ही लोकांच्या घरो घरोदारीसुद्धा जात आहोत. आम्ही स्टॉलपर्यंत मर्यादित न राहता आमचे कार्यकर्ते आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांना विचारपूस करत आहोत, तिथेसुद्धा त्यांचे फॉर्म भरून देत आहोत आणि प्रत्येकाला एकही महिला ह्या योजनेपासून वंचित राहणार नाही हे आम्ही दक्षता घेणार आहोत. या व्यतिरिक्त जे लाडका भाऊ योजना निघालेली आहे युवा प्रशिक्षण, तर त्या प्र तर त्या योजनेअंतर्गतसुद्धा मुलांना जे इंटर्नशिप जे आहे सहा महिन्याची, त्यांना जॉबसुद्धा मिळणार आहे, त्यांना अनुभव सर्टिफिकेटसुद्धा मिळणार आहे. हे जे ट्रेनिंग घेण्यासाठी अगोदर अगोदर जे विद्यार्थी आहेत त्यांना पैसे खर्च करावे लागत होते, परंतु आमच्या शासनाने बिलकुल त्यांना पैसे पण मिळणार आहे, स्टायपंड मिळणार आहे, त्यांना काम पण मिळणार आहे आणि त्यांना त्याचे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मिळणार आहे. राष्ट्रीय वयोश्री योजना आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना तीन हजार रुपये जे आहे त्यांना सामानासाठी मिळणार आहे. त्याची निधी शासनातर्फे येऊन प्रत्येक म्हणजे नागपूर जिल्ह्यात आहे आणि त्याचीसुद्धा घरोघरी जाऊन फॉर्म भरण्याची सगळी जबाबदारी आम्ही पार पाडत आहोत. आणि येत्या दिवसात आम्हाला निश्चितच या सगळ्या योजनामुळे आम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि प्रत्येक मतदाता आमच्याशी खुश आहे, कारण की अशी जी योजना आहे आजपर्यंत कोणत्या शासनाने आणलेली नाही आहे की प्रत्येकाला पैसे देण्याची. अत्यंत महिलांना एक, एक थोडंसं त्यांच्या आर्थिक पाठबळ वाढायला पाहिजे, त्याच्यासाठी मी अत्यंत एकदम अभिनव योजना आमचे आमचे उपमुख्यमंत्री साहेब आमच्या महायुती सरकारने सुरू केलेली आहे. त्याबद्दल बिलकुल मी सगळ्यांचे, आमच्या शासनाचे जे महायुती सरकारचे जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांचे आभारी आहो, आमच्या पक्षाचे मी आभारी आहो आणि प्रत्येक नागरिकाला आम्ही त्याचा लाभ मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आहोत. एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय भारत.
ती
या नवयुवक शारदा उत्सव मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमचे यश पांडे आहे, भास्कर भाऊ आहे, भास्कर भाऊ पराते यांच्या माध्यमातून या भागातलं सामाजिक जीवन कसं जगायचं याची दिशा देण्याचं काम आमच्या या सगळ्या माध्यमातून होत आहे. आमचे कल्पकजी भानारकर यांच्या नेतृत्वात, कारण हे प्रभागाचे इथले संयोजक आहेत, यांच्या नेतृत्वात ही सगळी टीम, आमचे गिरीशजी आमचे प्रभारी आहे, आमच्या या मंडळाचे आमचे महामंत्री प्रमोदजी, आमचे संपर्क मंत्री जयंताजी आणि सर्व इथले भारतीय जनता पार्टीचे सर्व टीम हे सामाजिक सलोखा आणि सामाजिक जीवन कसं जगायचे याची सगळी माहिती भास्करजींच्या माध्यमातून सातत्याने देत असते. आजही जसं आता गिरीशजींनी सांगितलं की बा भानुताई गडकरी ग्रामीण विकास संस्थेच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. निशुल्क नेत्र तपासणी असेल, मोतियाबिंदूचे ऑपरेशन असेल आणि अनेक समस्या ज्या काही राहते या समस्याचं निराकरण करण्याचं काम आमच्या या भास्करजींच्या माध्यमातून इथं सातत्याने होत असते. आणि आता सगळ्यात माहिती आहे की आता ज्या शासकीय योजना, या शासकीय योजनाचा लाभ आमच्या घरापर्यंत, आमच्या घरादारापर्यंत कसा जाईल याचाही प्रयत्न आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत असते. मग ती लाडली बहीण योजना आहे, मग सहा नंबरचे फॉर्म नवीन मतदार बनवण्याचे योजना असेल, ह्या सगळ्या योजना लोकांपर्यंत जाण पोहोचवण्याचं काम आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या ती टीमतर्फे इथे होत असते. त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
प्रतिष्ठानातर्फे दरवर्षी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून स्वास्थ्यासंबंधित जेवढ्या अडचणी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न करतो, डोळे तपासण्याचं काम करतो, रक्तगट तपासण्याचं काम करतो आणि ज्या लोकांना वेगवेगळे आजार झाले आहे ते आजार त्यांचे दुरुस्त करण्यासाठी म्हणून जी आवश्यक ती जी आर्थिक मदत आहे ती पण ही प्रतिष्ठान सातत्याने करत असते. नागपूर शहरामध्ये गेल्या दहा वर्षापासून सातत्याने ही संस्था काम करते आणि उन्हाळ्यामध्ये ऊन लागू नये म्हणून गोळ्या देणं, नंतर पावसाळ्यामध्ये ज्या पद्धतीचे आजार नागपूर शहरात होतात त्या दूर करण्यासाठी म्हणून प्रयत्न करणं, ज्या ज्या मोसमामध्ये ज्या ज्या गोष्टी शरीरामध्ये घडतात आणि जनतेला त्रास होतो त्या दूर करण्याचा प्रयत्न सातत्याने भानुताई गडकरी प्रतिष्ठान करत असते. त्याच्याच निमित्ताने आज या ठिकाणी मैत्री दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी भास्कर पराते, श्रीकांत आगलावे, प्रमोद दहीकर, कल्पक भनारकर आणि इथली जी पूर्ण टीम आहे शारदा मंडळाची त्याचे प्रमुख यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी चालू आहे. आतापर्यंत साधारणतः तीनशे ते चारशे लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. याच ठिकाणी आम्ही यावेळेला सरकारी ज्या योजना आहेत म्हणजे सहा नंबरचा फॉर्म भरणं, लाडकी बहिणीचा फॉर्म भरणं, वयोश्री योजनेचा फॉर्म भरणं आणि जे युवक तरुण आहेत त्यांना कार्यप्रवण करण्यासाठी म्हणून जी सरकारने योजना तयार केलेली आहे दहा हजार रुपये महिना देण्याची, त्याचेसुद्धा फॉर्म भरण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. एक चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे आणि जनतेला त्याचा शंभर टक्के लाभ होणार आहे.
Audio Jungle. Audio Jungle.